हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं माझ्या Sneha's kitchen cornerमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट असे आप्पे. त्यासाठी मी घेतलेला एक वाटी रवा आणि अर्धी वाटी पोहे. रवा हा आपला घरातला जाड रवा आहे, तुम्ही बारीकही रवा वापरू शकता. त्यात मी पोहे ॲड केलेले आहेत. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊयात. पाणी थोडंसं जास्त घालायचं कारण आपण जाड रवा वापरलेला आहे. हे मॅ बॅटर तुम्ही भिजत न ठेवता मिक्सरमधून काढूनही करू शकता. पाच दहा मिनिटांनी हे असं पूर्ण पाणी शोषलं जातं, रवा पूर्ण पाणी अब्झॉर्ब करतो. बघू शकता आपलं पीठ हे छान फुललेलं आहे, छान मऊसूद असं बॅटर तयार झालं आहे. आता आपण यात घालणार आहोत दोन चमचे दही. दह्यामुळे आपलं बॅटर खूप हलकं होतं आणि आतून आप्पे छान मोकळे व्हायला मदत होते, पूर्ण जाळी पडते आप्प्यांना. आता आपण घालतो आहोत चवीनुसार मीठ. मीठ हे आपापल्या चवीनुसार घालावं, कमी जास्त. आता आपण मी ह्यात अख्खे जिरे ॲड केलेले आहेत. अख्ख्या जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्यात चॉप केलेला कांदा, फ्रेश कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घालतोय. ह्यात तुम्ही तुमच्याकडे असेल तर किसलेलं गाजरही ॲड करू शकता, सिमला मिरची ॲड करू शकता, छान टेस्ट होते. बघा मिश्रण आपलं तयार आहे. ह्यात आपण थोडं थोडं पाणी घालून सेट करून घ्यायचं. बघू शकता हे आपल्या आपल्या मुलांना डब्यातही द्यायला छान होतात, छान लागतात. नाश्त्याचा एक मस्त प्रकार होतो. आता आपण ह्यात इनो घालतोय अगदी पाव चमचा, आणि हा इनो आपल्याला छान ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून, थोडंसं पाण्याने इनो हा छान ॲक्टिव्ह होतो. तुम्ही बघू शकता मस्त ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि आता हा आपण छान मिक्स करून घ्यायचा. इनो छान मिक्स करून घेतल्यामुळे मिश्रण चांगलं हलकं होतं आणि आप्पे हलके व्हायला आपल्याला मदत होते. बघू शकता आपल्या पिठाचं टेक्स्चर कसं आहे. आणि आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आप्पे करताना पॅन हा चांगला गरम करून घ्यायचा. थोडं थोडंसं तेल लावायचं त्यात, म्हणजे आपले आप्पे अजिबात चिट चिटकून नाही राहत, छान सुटतात. हे बघा आपण थोडे थोडे असे एका साईडून आप्पे घालून घेतोय. आप्पे हे नेहमी एका साईडून घालून घ्या, मी दाखवल्याप्रमाणे. आप्पे पात्रात आप्पे हा मध्ये नाही घालायचा, कारण आपल्या गॅसची आच ही मध्ये असते. सगळ्यात लास्टला आप्पे घालायचा, म्हणजे तो भाजला जातो व्यवस्थित, नाहीतर बाकी आप्पे भाजेपर्यंत तो जास्त पुढे जातो. आणि आता आपल्याला हे दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं. थोडंसं तेल घालायचं, का तर पहिलाच घाणा आहे आपला म्हणून, नंतर तेल नाही घातलं तरी चालेल.
छान झाकून ठेवलं की आप्पे पटकन शिजतात. दोन ते तीन मिनिटात तुम्ही बघू शकता आप्याच्या कडाही छान मोकळ्या झालेल्या आहेत. ब्राऊन कलर दिसतोय कडेकडेने. आता एक एक आप्पा आपण असा पलटून घेणार आहोत आणि ह्याही साईडून आपण छान खरपूस असे आप्पे भाजून घेणार आहोत. हा बेस्ट ऑप्शन आहे आपल्याला पोहे आणि उपीटला. नेहमी नेहमी पोहे उपीट खाण्यापेक्षा हे छान होतात, पटकन होतात. आयत्या वेळी आलेल्या पाहुण्यांसाठी मस्त डिश आहे. दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. बघू शकता तुम्ही ह्याही साईडीन खूप छान असे आप्पे भाजलेले आहेत. आप्पे हे मीडियम गॅसवर भाजायचे, अगदीच बारीक गॅसवर नाही भाजायचे. बघा आपले मस्त असे खरपूस भाजलेले आप्पे तयार आहेत. खूप छान होतात. तुम्हीही करून बघा आणि मला नक्की कॉमेंट सांगा. बघा मी एक फोडून दाखवलेलं आहे. मस्त जाळी पडलेली आहे आतमध्ये. खूप छान टेस्ट लागते गरमागरम आप्प्यांची. असेही खाल्ले तर खूप छान होतात. आपण यासोबत एक छोटीशी चटणी बघूया. ओलं खोबरं घेतलेलं आहे, डाळ घेतलेलं आहे, हिरवी मिरची, दोन पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं, थोडेसे जिरे आणि आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ही चटणी आपली लगेच तयार होते एक पाच मिनिटात. बघा हे मी कोरडंच वाटून घेतलेलं आहे. कोरडंच घालायचं बिना पाणी घालता आणि नंतर पाणी घालून वाटून घ्यायची, म्हणजे इझिली लगेच तयार होते. बघा तुम्ही चटणीचंही टेक्स्चर बघू शकता, मस्त चटणी झालेली आहे आणि ही आपली डिश तयार आहे. मस्त गरमागरम आप्पे आणि खोबऱ्याची चटणी. Thank you.